तर नमस्कार मित्रांनो तर आज बघा चालू आहे दिव्याचा अभ्यास. दररोज शाळेत आले की अभ्यास चालू असतोय का नाही दिव्या? नाही अभ्यास केला की आमच्या दिव्याचा हात लाल भडक होते ते का पाट लाल होते?
有人，
पाट. आणि गणेशचं काय चालू आहे? गणेशचा अभ्यास चालू आहे. हो का इकडे बघा कुंभकर्ण कसं झोपले. चार पाच हत्ती आणून चढवलं तरी सुद्धा उठायचं नाही.
कुठं चढवायचं?
अहो इथं पोटावर.
असं म्हण की ग मग असलं बोलत जाऊ नको काय
अहो, पोटावर म्हणणार. तुमचं आता ती नाईला काय ती काय म्हणते ती हा शब्दाच ते अर्थाचा अनर्थ करताय त्याला काय करू आम्ही?
अर्थ जाणं जरा परत नीट बोलत जा की
तर हे कुंभकर्ण दोन वाजता झोपलं होतं ते आता उठले साडेपाच वाजता. किती कुत्र बित्री भोगते ती तरी कुई नाही सुई नाही काय नाही काय नाही.
कशाला?
उठायचा पत्त्या नाही तुमचा.
हम्म.
कशाला काय कशाला?
म्हणलं कुत्री कशाला भुका लागली?
कशाला भोकायचे ते? कोणतर आलत म्हणून मोत्या कालवा करत होता आपला लय. वाटण चालली होती.
मला नाही माहिती.
तुम्ही झोप आता सांगितलं होतं, कुंभकर्ण झोपलं होतं म्हणल्यावर कळलं नाही का? हम्म? किती जरी कुत्र भोकलं तरी कोणी नाही ना सुई नाही.
झोपल्यावर काय असतं? झोपलं आणि मेलं समान असतं.
दिवसा? माणसं संध्याकाळी झोपल्यावर उठत नसते
कटाळा आल्यावर काय कटाळा आलता.
कशाचा?
I, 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 I.
चहा बी पिऊन आता काय आहे अजून? वाय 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 जायचंय. तर बघा इकडं आपली दिव्या अभ्यास करते. तर गणेशला आपण विचारूया. बघा आपल्या इकडे गणेश अभ्यास चालू आहे. हर गणेश दिव्याला रक्षाबंधनचं काय गिफ्ट देणार आहे तू?
काय ग गोल गोल अंडा.
ए माकडा श्रावण सोमवार नीट बोल की.
有人，दिल की एक पेन.
हम्म, पेन असतोय असं बहीण आहे म्हणल्यावर चार पाच हजार रुपये द्यायचं असतं तर आणि लगेच गली गेली अंड्या.
चार पाच हजार?
हा.
बर दिलं. तू माझी एकुलती एकच बहीण आहे तुझ्यासाठी दिलं.
किती?
पाच रुपये.
दे की मग. काही एकुलती एक बहीण आहे बहिणीला पैसे साठवून ठेवायचं असतं तर.
मग देतोयच की तुला मग.
किती रुपये? पाच रुपये. पाच रुपयात माझं कुरकुर सुद्धा भागत नाही.
कुरकुर आणून सुद्धा पोट भरत नाही पाच रुपये का नाही?
हा.
पण रक्षाबंधनला चांगलं मोठं गिफ्ट दिलं पाहिजे की दाद्यानं.
हो की अगं बघ म्हणते पाच रुपये देतो
तुम्हाला पैसे दिले लगेच कपडे पिपडे घेतो तू नुसते दे पैसे दोन हजार रुपये दे मला. लगेच ते कपडे घेतो बघ दिदे.
मी कुठनं देऊ? लाडक्या बहिणीचा आम्हाला तीन हजार येत होता आम्हाला दीड हजार आले तुला कुठनं देऊ? अरे. म्हणे देऊ
मी अनेक बार काय मग.
सासवायचं असतं ते.
बार काय वय नववीत गेलास की. म्हणे बार काय
बारका नाही वीस रुपये आले की पळतोय दुकानला. हो का? ही माणूस पैसे देत चॉकलेट खायला.
हा? तू काय करत जा? पप्पा कुणी घेऊन दे चार पाच हजार रुपये.
आता ह्या वेळेस बघू रक्षाबंधन मम्मी
पप्पाला कुठं तर
काय?
जावं लागेल कामाला.
मग आता कामच करताय की.
अजून काहीतरी करावं लागेल कोणाचं तर जाऊन.
काय करता आता कोणाचं जाऊन शनी?
काय सांगावं आता? पाच पाच हजार जर दाद्याला द्यायचं म्हणलं तर काय करायचं?
होय दिदे पाच रुपयात बघते का मग?
हा उहुं.
नाही का नाही?
नाही भागत अग
तर दादा चांगलं काय तर गिफ्ट आणून दे तिला. काय देतो अरे सासवायचं असते ते या.
अगं पैसे दे की गिफ्टला आणायला मग कोण देतं का माझा असं पैसे
हा गप.
हा मम्मी हा ती राहिला अगं होय पप्पा तुम्ही दादाला म्हणला होता का पैसे सासू नको तू म्हणून
मी कशाला म्हणतो त्याला पैसे म्हणतो?
आणि ती काय म्हणते माहितीये का म्हणलं मला पप्पा म्हणलं की पप्पाच म्हणलं तू पैसे सासूच नको
हा.
दीदीला मी गिफ्ट आणून देतो म्हणला.
होय की?
हा विचार
हा
म्हणला होता दाद्या असं.
की
हा. खोटं बोलतो काय बरं?
शाळेत जाताना त्या दिवशी.
तुम्ही म्हणलं ना आता बाई कॅडबरी आणून देतो मी राहू दे आम्हाला खाता
कॅडबरी असते वय दीदीला.
बघ की आता.
ती ह्याला असली तर ठीक आहे ना काय म्हणते ती?
बड्डे
बड्डे बिड्डेला होय रे.
हम्म? असलं राखी पौर्णिमेला ड्रेस ब्रेस देऊन द्यायचा असतो. तुला कसं कळत नाही ना?
ह्या वेळेस बघू राखी पौर्णिमेला काय राखी पौर्णिमेला काय देतय आणि भाऊ बीजीला काय देतय
त्याचा घ्या.
काय काय
तोडून. घालायची गाड त्याची.
तर आपला दाद्या काय ना काय देईलच का नाही रे?
मग
आता आमच्या दाद्याच्या ह्याला काय झालं म्हणते ते रे ते?
काय
काय म्हणते ती पप्पा असं म्हणल्यानंतर तुला जास्त हे झाली आता.
ही झाली ही झाली काय
अरे
ताकद ताकद नाही रे. काय तर मला वे म्हणायचं होतं ते ध्यानात गेलं. तर
दाद्याला नुसतं सांग की पैसे खायला बोंबलत हिंडायला.
हे दाद्या आमचा आता लय जिद्दी होणार आहे आता. जिद्द अशी करणार आहे ती दिव्याला आता पाच हजार रुपये देणार आहे.
हा
घेतो की
पुढल्या वर्षी.
दहावीत गेल्यावर
जी पप्पा जी पॉकेट मनी देईल दीदीची आणि तुझी मिक्स करायची आणि ठेवायची.
हाय
ते रोज दोघाला दहा दहा रुपये आहेत. रोज दोघाला दहा दहा रुपये आहेत. काय करते ती दहा दहा रुपयाचे?
कुठं बाटली आणि बिसलरी कुठं अं, काय ती?
दीदीला कवा कवा पाच रुपये असतात बरं का पण त्याला दहा रुपये असतात.
ते त्याला तो का ते पेनचे ते कांडे आणून दमतय पोरग एवढं लिहित या. होय दाद्या?
हम्म, मग
मग.
तर काय करावं?
अहो ते हे होणार आहे काय त्याचं नाव ध्यानात हा कलेक्टर होणार आहे ती.
कलेक्टर
कुठला?
कुठला होणार आहे मी बी त्याला विचारलं ते म्हणला जिल्ह्याचा.
देशाचा म्हणला आधी तर
कलेक्टर हा जिल्ह्याचाच असतो का?
आणि परत म्हणला घराचा कलेक्टर होणार
तर चला.
घराचा कलेक्टर झाल्यावर बायकोचा किरकिर ऐकूनच बेजार व्हायला लागल हे मम्मी
हम्म.
अगं इंजिनियर म्हणते ते आर्किटेक्चर.
नक्की
घराचा कलेक्टर नाही त्याला इंजिनियर म्हणते
म्हणजे गॅरेजवर कामाला लावायचं व्हय, हात हात तोंड काळ करून घ्यायला
अगं इंजिनियर ते ना मग.
मग पप्पा आता इंजिनियर म्हणला
इंजिनियर असलं स्लॅब बांधत नाही का
असलं स्लॅब करणारे त्याला म्हणते ती असलं घराचं ही करणारे ते.
Design काढणार त्याला इंजिनियर
डिझाईन करणार त्याला इंजिनियर म्हणते ती. ती हात काळ करायचं असतं ती काय म्हणते त्याला गॅरेज. <laughs> गॅरेज वर जायला लागतं त्याला. मेकॅनिक.
त्याला बी इंजिनियर त्याला जी बी इंजिनियर हा मेकॅनिकल इंजिनियर
मेकॅनिकल इंजिनियर हा
असतं काय ते?
मला इंजिनियर म्हणलं मला वाटलं हात काळ करून घ्यायचं
त्याला मेकॅनिकल इंजिनियर म्हणतात त्याला
मग आपल्यातला सगळ्यात सोपा शब्द की काय म्हणते त्याला? गॅरेज वा गॅरेजवाला.
गॅरेजवाला
त्याला मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणतात त्याला
जाऊ द्या काय तर बनेल.
पण आमच्या दीदी काय करते बघ समजा मोबाईल मधलं बघते आणि खरकटते काय कसं काय करायचं अवघड आहे मित्रांनो कसं व्हायचं असं सांगा
डॉक्टर बनणार आहे ती.
काय मोबाईल मधनं बघून काय?
हम्म.
औषध गोळ्या द्यायचं असेल ना, ह्या ह्याला विचारायचं
गुगल
गुगल नाही युट्यूबला विचारायचं ह्या गोळ्याचे अर्थ सांगा आणि तीच लिहून द्यायचं काय काय असेल
देऊ द्या जाऊ द्या. चला bye bye.
Bye.
Bye bye कर रे.
Bye bye.